संभाजीनगर भागामध्ये आज रात्रीपर्यंत 3-4च्या दरम्यान एकदा थोडा पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. उद्यापासून म्हणजे 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस काही येणार नाही, म्हणून हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की हे पाऊस काय होणार आहे की म्हणजे आता उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पण 11 तारखेला काय होणार राज्यामध्ये, सोलापूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, सांगली जिल्हा झालं, 11, 12, 13 तारखेला तिकडं तुम्हाला पाऊस पडायला ह्या बातम्या तुम्हाला म्हणजे टीव्हीमध्ये दिसतील. पण इकडल्या भागामध्ये तुमच्याकडे मात्र सूर्यदर्शनच राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मग राज्यात परत पाऊस कधी येणार, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक शेतकरी असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो, 13 तारखे ते 18 तारखेच्या दरम्यान राज्यात परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे हे परतीचा पाऊस असणार आहे, मुसळधार पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, परत जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, गोदावरी नदीला पूर येणार आहे, पुण्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार म्हणल्यावर तिकडे कोयना नदीला पूर येणार आहे, कोयना नदीला पूर आल्याच्यानंतर सांगलीकडे पाणी जाणार आहे, सांगलीच्या लोकांना लगेच सतर्कतेचा इशारा द्यावा लागणार आहे. म्हणजे हे तुम्हाला एक माहीत असं सांगितलं. तर हे झाला 8 दिवसाचा अंदाज. आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, तर तुम्ही बघा पूर्वी काय झालं तर रेडिओ आले होते, रेडिओ कालांतरानं हे तंत्रज्ञान बंद पडलं. त्याच्यानंतर कोणतं युग आलं की वायरलेस आलं होतं, हे तंत्रज्ञान कालांतरानं बंद पडलं. त्याच्यानंतर आता कोणतं आलं, हे इंटरनेट आलं आहे, हे बी काही दिवसांना बंद पडेल. आणि हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोण सांगाल? मी तुम्हाला सांगतो, हे सगळं जरी बंद पडलं ना, हे निसर्गातलं प्राणी पक्षी हे सुद्धा पाऊस सांगतात. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की अंदाज व्यक्त करत असताना कोणताही उपग्रह काय करतात, 2 किंवा 3 दिवसाचा पाऊस सांगू शकतो बघा. कोणताही तुम्ही जरी अभ्यास केला ना, समजा इथं तुम्ही संभाजीनगरमध्ये आणि इथून तुमचं गाव खाली आहे, इथं वरून आभाळ दिसलं की तुम्ही खालच्या पाहुण्याला म्हणता इथं पाऊस आला आणि हे तुमच्याकडे येईल, असं हे उपग्रहाद्वारे करतं. पण 8 दिवसानं पाऊस पडणार, महिन्यानं पडणार हे तुम्हाला कोणी सांगत नाही. याच्यासाठी तुम्हाला सांगतो, लहानपणी तुम्हाला एक सांगत असताना, लहानपणी शाळेमध्ये 8वीला शिकत असताना हे मला पाऊस कळत होता. पण त्यावेळेस काय होतं की हे मोबाईल नसल्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचलो नाही. पण योगायोगानं काय झालं, 2004ला एक छोटा मोबाईल आला होता. मग ते नोकियाचं, आता सरनं सांगितलं होतं, नोकियाच्या मोबाईलमध्ये मी टेक्स्ट मेसेज करायचो. पण 2004ला आपली शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती होती की मोबाईल घेणं काय, 2004ला तुम्ही आठवा, सायकल घेणं सुद्धा शक्य नव्हतं. म्हणजे अशी शेतकऱ्याची परिस्थिती होती, सगळ्यांचीच होती. पण योगायोगाने हे युग वाढत गेलं, तंत्रज्ञानाचं युग आल्याच्या नंतर मालाला उतार आले, सगळ्या गोष्टी आलं, बीटी आलं, सगळं तंत्रज्ञान वाढत गेलं. आणि 2013-14ला हे अँड्रॉइड मोबाईल आले. आणि अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर मी काय केलं की मी म्हटलं आता आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला अंदाज झाला, योगायोग आला. तर त्याच्यामध्ये काय झालं, त्याच्यानंतर कसं हे तंत्रज्ञान अवगत झालं, त्याच्यामध्ये यूट्यूब आलं, ट्विटर आलं, सगळ्या गोष्टी आलं, व्हॉट्सअप आलं, जिओ आलं. ह्या गोष्टी आल्याच्या नंतर सगळ्यात आनंद मला झाला. कशामुळं की मी म्हटलं आता आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आता अंदाज द्यायला सगळ्यात सोपं काम झालं. मग याच्यामध्ये काय झालं, मी महाराष्ट्राच्या जितके महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, मी काय केलं, सुरुवातीला महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप तयार केले. माझ्या मोबाईलमध्ये आता जवळपास 1200 ग्रुप आहेत. तर हे करत असताना मग मी काय केलं, महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप करत असताना संपूर्ण ग्रुप केले, पण तितक्यावर समाधान झालं नाही. मग काय झालं, जर मध्य प्रदेशमधून पाऊस आला तर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी मेसेज करण्यासाठी स्पेशल त्यांचे ग्रुप केले. विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश असे वेगवेगळे भाव केले. मग हे केल्याच्या नंतर मी काय करत असतो की रात्री 2ला 3ला उठायचं, 3ला उठल्याच्या नंतर मेसेज टाईप करायचा, टाकून द्यायचा आणि अवघ्या 3 मिनिटात तो मेसेज 10 लाख लोकांच्या याच्यात जातो, मोबाईलमध्ये जातो. हे केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये परत काय झालं, त्याच्यात परत एक अडचण अशी निर्माण झाली की परत काय केलं, केंद्र सरकारनं मोबाईलचे मेसेज टाकायला बंदी केली. म्हणजे सगळ्यांना फक्त 5च मेसेज टाकायला. पण तुम्हाला एक सांगतो, कोणी देखील एकापेक्षा एक शेअर असू शकतं. तुम्हाला सांगतो, मग आता सगळ्यात मला नुकसान माझं झालं कसं की आता सगळ्याला जवळपास 1200 10 लाख लोकांना कसे मेसेज टाकणं शक्य आहे. मग मी काय केलं, एके दिवशी रात्रभर अभ्यास केल्याच्या नंतर मी काय केलं, मेसेज तर टाकायचा, 10 लाख लोकांना पाठवायचा. मग काय केलं, एक आयडिया सुचवली. मग मी काय करायचो, मेसेज सुरुवातीला टाईप करायचो. टाईप केला की मेसेज काय करायचो, याच्यात कॉपी करायचो. कॉपी केल्याच्या नंतर हे मोबाईलमध्ये माझ्या 1200 ग्रुप आहेत. मग ह्या 1200 ग्रुपमध्ये काय करायचं, आधी सुरुवातीला मोबाईलचं नेट बंद करायचो आणि त्या 1200 ग्रुपला काय करायचं, मेसेज पेस्ट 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 करीत राहायचं. मला 1 तास लागत होता पेस्ट करायला आणि लगेच पेस्ट सगळे 1200 झाले, एकदम नेट उघडायचं, 3 मिनिटात सगळ्या 10 लाख लोकांना. हे असं करत असताना काय झालं की अशा बऱ्याच इंटरनेटच्या ज्या ॲडव्हर्टाईजच्या ज्या कंपन्या आहेत बरं का, मग त्यांना ही गोष्ट सांगितल्याच्यानंतर त्यांनी काय केलं की एक नगरला एक डिजिटल मीडिया म्हणून आहे, तर त्यांनी काय केलं, असे 100 असे लोक लावले बघा, म्हणजे 100 लोकांना कामावर ठेवलं आणि त्यांच्याजवळ त्या 100 जणांजवळ 5-3 हजार मोबाईल दिले. किती? 3000. त्यांच्याजवळ असे इतके दररोजचे मोबाईल आहेत तेवढे की दररोज त्यांना तितके मेसेज टाकायचे, तेवढे दिवसभर तेच काम. तर ते जवळपास 3 कोटी लोकांना असे मेसेज टाकत होते. म्हणून एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, तंत्रज्ञानाचा किती फायदा होतो. तर हे झालं. तर असं आता हे अंदाज सांगत असताना तुम्हाला सांगतो, आता हे पाऊस येणार आहे 11ला सोलापूर इकडल्या भागात सुरू होणार आहे. पण.